तिसऱ्या टप्प्यातील प्रचार थंडावला. पवार कुटुंबीय शाहू महाराज राणेंची प्रतिष्ठा पणाला, उद्या मतदान. देशभराचे लक्ष लागलेल्या बारामतीसह राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघात मंगळवारी दिनांक सात मे रोजी तिसऱ्या टप्प्याचे मतदान होत आहे. रविवारी तिसऱ्या टप्प्यातील प्रचार थंडावला. या टप्प्यात बारामती, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि माढा मतदारसंघातील लढतीबाबत राज्यात उत्सुकता आहे. यात उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्यांचे कुटुंबीय, कोल्हापुरात काँग्रेस उमेदवार छत्रपती शाहू महाराज, सातारमध्ये भाजपचे उदयनराजे भोसले आणि कोकणात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. रविवारी बारामतीमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्या जंगी प्रचारसभा झाल्या, तर पंढरपूर येथे देवेंद्र फडणवीस यांची प्रचारसभा झाली. बारामतीतील मतदानाची तारीख तोंडावर असतानाच ज्येष्ठ नेते शरद पवार यांची तब्येत रविवारी बिघडली. त्यामुळे त्यांचे सोमवारचे सर्व पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून देण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार राज्यभर प्रचार दौरे करीत आहेत. त्यामुळे रविवारी सकाळपासूनच त्यांच्या घशाला त्रास होता. आवाज क्षीण झाला होता. रविवारच्या सभेतही ते अधिक बोलू शकले नाहीत. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रविवारी प्रचाराच्या अखेरच्या दिवशी सुप्रिया सुळेंच्या प्रचारार्थ शरद पवार यांनी तर सुनेत्रा पवारांच्या प्रचारार्थ अजित पवार यांनी दिवसभर बारामतीत मेळावे आणि भेटीगाठी घेतल्या. या अकरा मतदारसंघातील प्रमुख उमेदवार: रायगड येथे महाविकास आघाडीचे अनंत गीते तर महायुतीचे सुनील तटकरे. बारामतीमध्ये महाविकास आघाडी सुप्रिया सुळे, महायुती सुनेत्रा पवार. धाराशिव येथे महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर तर महायुतीचे अर्चना पाटील. लातूर येथे महाविकास आघाडी डॉक्टर शिवाजी काळगे, महायुती सुधाकर शृंगारे. सोलापूर येथे महाविकास आघाडी प्रणिती शिंदे, महायुती राम सातपुते. माढा येथे महाविकास आघाडी धैर्यशील मोहिते, महायुती रणजितसिंह निंबाळकर. सांगली येथे महाविकास आघाडी चंद्रहार पाटील, महायुती संजय काका पाटील. सातारा येथे महाविकास आघाडी शशिकांत शिंदे, महायुती उदयनराजे भोसले. रत्नागिरी सिंधुदुर्ग महाविकास आघाडी विनायक राऊत, महायुती नारायण राणे. कोल्हापूर येथे महाविकास आघाडी छत्रपती शाहू महाराज, महायुती संजय मंडलिक. हातकणंगले महाविकास आघाडी सत्यजित पाटील, महायुती धैर्यशील माने, अपक्ष राजू शेट्टी हे उमेदवार सध्या रिंगणात उभे आहेत.